नमस्कार, शुभप्रभात. बघू शकता मित्रांनो, आता ही दिसणारी जिल्हा परिषदकेंद्रीयप्राथमिकशाळापेठशिवणी, जे की सेलू रोडला आहे. तर आज शाळेचा पहिला दिवस आहे म्हणून मी थोडं शाळेचा वर्गात जे प्रवेशद्वार आहे त्याला मी फुगे वगैरे लावून, करंजीचे फाटे लावून जरा सजवलं. आणि नंतर मग सरनं, मुख्याध्यापक सरनं जे पहिलीला प्रथम वर्षी येत आहे त्या विद्यार्थ्याला हार वगैरे घातले आणि 200 रुपये बक्षीस असं सरनं दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मी तुम्हाला एकच सांगू शकतो, आईवडील शेतकरी असेल तर त्यांनी आपल्या मुलांना जिल्हा परिषदमध्ये शिक्षण शिकावं. त्याचं कारण एक आहे की तुम्हाला कसलाच शुल्क द्यायची गरज नाही आणि सगळं फ्रीमध्ये, जसं की सगळे विषयाचे पुस्तक जिल्हा परिषद शाळेमध्ये फ्रीमध्ये भेटतात आणि लेकराला ड्रेस पण भेटतात, खिचडीसुद्धा आहे जेवण्यासाठी लेकरायला, सगळं फुकट शिक्षण आहे. तर मी तुम्हाला एक सांगू शकतो, शेतकऱ्याने आपल्या मुलाला जिल्हा परिषद शाळेत घालून मराठी जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजे, हे आपल्या सगळ्यांना पुढाकार घेऊन याचा विचार केला पाहिजे. तुम्ही बघू शकता. मग मला बोलवलं होतं, मी जरासं तिथं सजावट वगैरे केली, मग शूटिंग केली आणि पहिलीचे जे पहिल्या दिवशी शाळेत आले त्याला हारा घालून त्याचं स्वागत केलं सरनं आणि 200-200 रुपये पर विद्यार्थ्याला असं बक्षीस दिले, तुम्ही बघू शकता. नंतर मग हारं घातल्यावर विद्यार्थ्याला गणिताचं पुस्तक आणि इंग्लिश आणि बालभारतीचं मराठीचं पुस्तक असे मिळून चार चार पुस्तकं पण त्या विद्यार्थ्याला दिली. मग सगळ्याचं शूट केलं मी. तर बघू शकता, मी गावातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या मुलाला जास्तीत जास्त जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षणासाठी घातलं पाहिजे. आणि पहिली, दुसरी, तिसरी, चौथीपर्यंत खालची प्राथमिक शाळा आहे, तुम्ही बघू शकता. ते शाळेमध्ये आज भरपूर असे विद्यार्थी आले. ते विद्यार्थ्याची संख्या कमीत कमी 30-40च्या पुढं होती. बघू शकता, पहिल्या दिवशीच एवढे लेकरं आले होते तिथं. आणि मग सरनं त्या जे पहिलीचे विद्यार्थी आहेत तिला पुस्तकं वगैरे दिले. नंतर शिक्षणाचा महत्त्व तुम्हाला मी सांगू शकतो का, तर याच्या अगोदर 10-15 वर्षापूर्वी जिल्हा परिषद शाळेमध्ये जे शिकले ते मोठे मोठे अधिकारी झालेले आहेत. तर मग आईवडिलांनी, आपण शेतकरी आणि आपल्या मुलाला इंग्लिश स्कूलमध्ये घातल्यावर काय समजणार हे तुम्हाला मी सांगू शकतो. तर हे एकच कारण आहे, आपल्या मुलाला जिल्हा परिषद शाळेमध्ये घाला. जर इंग्लिश स्कूलमध्ये घालाल तर 4 वर्षाला, 4 महिन्याला आपलं आर्थिक स्थिती बिघडते आणि घरामध्ये करकर सुरू होते.